ही कथा एका मुलाला शिक्षणात आलेल्या अडचणींवर स्वामींनी कशी मदत केली याबद्दल आहे. परीक्षेची भीती आणि स्वामींची कृपा. सागर हा एक हुशार आणि मेहनती विद्यार्थी होता, पण त्याला गणिताची खूप भीती वाटत असे. गणित त्याला कधीच समजत नव्हते आणि त्यामुळे तो नेहमी तणावात असे. बोर्डाची परीक्षा जवळ आली होती आणि त्याला गणिताची खूप चिंता वाटत होती. कितीही अभ्यास केला तरी त्याला कठीण प्रश्न सोडवता येत नव्हते. सागरची आई स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. तिने सागरला अनेकदा सांगितले होते की तू फक्त तुझ्या मेहनतीवर विश्वास ठेव आणि बाकी सर्व स्वामींवर सोपवून दे, ते नक्कीच मदत करतील. पण सागरच्या मनात भीती होती. त्याला वाटत होते की नुसती प्रार्थना करून काहीच होणार नाही. परीक्षेच्या आदल्या रात्री सागर खूप चिंतेत होता. त्याने त्याच्या अभ्यासाच्या टेबलावर असलेले स्वामींचे छोटेसे चित्र पाहिले. त्याची आई घरात नव्हती. त्याने नकळतच स्वामींना मनोमन सांगितले, स्वामी, मी खूप प्रयत्न करत आहे, पण मला काहीच समजत नाहीये. उद्या माझी गणिताची परीक्षा आहे. तुम्हीच आता काहीतरी चमत्कार करा. त्याच क्षणी त्याच्या मनात एक विचार आला. त्याने डोळे मिटले आणि त्याला असे वाटले की एक वृद्ध, तेजस्वी व्यक्ती त्याच्यासमोर उभी आहे आणि ती त्याला गणितातील एक कठीण सूत्र समजावून सांगत आहे. सागरने डोळे उघडले आणि त्याला आश्चर्य वाटले, कारण त्याला ते सूत्र पूर्णपणे समजले होते. त्याने ताबडतोब ते सूत्र एका कागदावर लिहून घेतले आणि त्यावर आधारित एक दोन प्रश्न सोडवून पाहिले. त्याला सर्व प्रश्न योग्य पद्धतीने सोडवता आले. दुसऱ्या दिवशी परीक्षेच्या हॉलमध्ये पेपर आल्यावर सागरने पाहिले की काल रात्री त्याने जे सूत्र शिकले होते त्याच सूत्रावर आधारित सर्वात कठीण प्रश्न आलेला होता. सागरला खूप आनंद झाला. त्याने तो प्रश्न अचूक सोडवला आणि संपूर्ण पेपर खूप चांगल्या प्रकारे लिहिला. जेव्हा परीक्षेचा निकाल लागला तेव्हा सागरला गणितात खूप चांगले गुण मिळाले होते. त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्याने लगेच घरी जाऊन आईला सर्व काही सांगितले. आईने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, मी तुला सांगितले होते ना, स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. सागरला कळून चुकले की केवळ अभ्यास करणे पुरेसे नाही, तर त्यासोबत देवावर आणि स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्या दिवसापासून तो स्वामींचा एक मोठा भक्त बनला.